विविध समित्यांच्या सभा सदस्यांचे ते आपण या ठिकाणी दाखल केलेले आहेत. तर या ठिकाणी प्रत्येक समिती ही दहा सदस्यांची असणार आहे आणि पहिली समिती आहे सार्वजनिक बांधकाम विभाग. यासाठी जे नॉमिनेशन आपल्याकडे आलेले आहेत त्याची मी नावं या ठिकाणी जाहीर करतो. सार्वजनिक बांधकाम विभाग समिती: फकीरा बेग जमाल बेग मिर्झा, संभाजी शिवाजी गवळी, नलिनी अमोल चौधरी, पायल विशाल कारडा, रुबीना अमजद खान, धर्मराज अनिल बच्चे, भारती प्रवीण मराठे. हे भारतीय जनता पक्षाकडून आलेले सदस्य आहेत. शहर विकास आघाडीकडून इम्रान शेख शब्बीर, राहुल विठ्ठल मस्के, वैशाली महेंद्र मोरे. अशा प्रकारे सार्वजनिक बांधकाम विभाग समितीचे दहा सदस्य या ठिकाणी आपले झालेले आहेत. पुढची समिती आहे पाणी पुरवठा व जलनिस्सारण समिती. त्याचे सदस्य आहेत योगेश श्रीनिवास खंडेलवाल, युवराज संभाजी जाधव, अनिल ठाकरे चौधरी, धर्मराज अनिल बच्चे, मेघा मुकेश चौधरी, सोमसिंग देवसिंग राजपूत, वासिम रज्जाक शेख. शहर विकास आघाडीकडून आलेले सदस्य आहेत अभिषेक राजीव देशमुख, स्वाती राकेश राखुंडे आणि राहुल विठ्ठल म्हस्के. अशा प्रकारे ही सुद्धा दहा सदस्यांची समिती आपली तयार झालेली आहे. पुढची समिती आहे शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक कार्य समिती. याचे सदस्य पुढीलप्रमाणे आहेत. पहिले सदस्य आहेत करण ईश्वरसिंग सूर्यवंशी, हर्षदा बाळू पवार, उज्ज्वला विशाल राजपूत, प्राजक्ता भावेश कोठावदे, अभय विनायक वाघ, नलिनी अमोल चौधरी, अनिल वाल्मिक चौधरी कंसात ठाकरे. शहर विकास आघाडीकडून राजश्री दीपक सूर्यवंशी, पूनम धनंजय अहिरे, राहुल विठ्ठल मस्के. अशा प्रकारे ही सुद्धा दहा सदस्यांची समिती या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. पुढची समिती आहे स्वच्छता, वैद्यक आणि सार्वजनिक आरोग्य समिती. पहिले स सदस्य आहेत रुपाली प्रभाकर चौधरी, सोमसिंग देवसिंग राजपूत, वासिम रजाक शेख, हर्षदा बाळू पवार, उज्ज्वला विशाल राजपूत, मनीषा शेखर पाटील, योजना धनंजय पाटील. शहर विकास आघाडीकडून आहेत सविता सूर्यकांत ठाकूर, विजया प्रकाश पवार, वैशाली महेंद्र मोरे. अशा प्रकारे ही तिसरी समितीसुद्धा आपली दहा सदस्यांची तयार झालेली आहे. पुढची समिती आहे महिला व बालकल्याण समिती. याचे सदस्य आहेत स्वाती अजय शिरुडे, मनीषा शेखर पाटील, योजना धनंजय पाटील, पायल विशाल कारडा, रुबीना अमजद खान, मेघा मुकेश चौधरी, भारती प्रवीण मराठे. शहर विकास आघाडीकडून सदस्य आहेत वैशाली महेंद्र मोरे, पूनम धनंजय अहिरे, स्वाती राकेश राखुंडे. पुढची समिती आहे नियोजन व विकास समिती. याचे सदस्य आहेत हर्षल देवीदास चौधरी, प्राजक्ता भावेश कोठावदे, अभय विनायक वाघ, संभाजी शिवाजी गवई, युवराज संभाजी जाधव, पायल विशाल कारडा, धर्मराज अनिल बच्छे. आणि शहर विकास आघाडीकडून आहेत इम्रान शेख शब्बीर, पूनम धनंजय अहिरे, स्वाती राकेश राखुंडे. सर्व नियुक्त निर्वाचित सदस्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुढील का पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. चौथा विषय आहे महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियम एकोणीसशे पासष्टचे कलम त्रेसष्ट तीन व कलम पासष्ट पाचनुसार विषय समित्यांच्या सभापतींची निवड करणे. आपल्याकडे ज्या सहा विषय समित्या आहेत त्या सहा विषयांच्या आपण एक एक समितीची निवड करूया. पहिले जे दहा सदस्य आहेत, पहिली समिती आहे, तर पहिल्या समितीसाठी पहिली समिती आपण घेऊया.
आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात या सत्काराला अनुमोदन करू.
साहेब, आमच्या कोणाचे कंटाळा नका करा, इथंच थांबून घ्या.
या ना सर.
सर, तसं असेल तर आम्ही ठराव करून घेतो आणि आमदार महोदयांकडे देतो की परत या सभागृहाला सीओ म्हणून जर जोशी साहेब तिथे आणखी पाच वर्ष कंटिन्यू करावं.
झाले.
थांबवून घ्यावं लागेल.
प्रमोशन झाल्याने जावं लागतं.
साहेब, थांबवून घेऊ, प्रमोशन होतं आमच्यासाठी लागलं तर पाच वर्ष.
हा, त्यांची सभापती सभापती चाळीस.
सभापतींचा करून घ्या ना सत्कार आता.
या. या सभापती ताई या.
इथून निवेदनाचं.
हा, हर्षल दादा या. प्रशांत सगळ्यांना टाका.
त्यानंतर अ, श्री फकीरा बेग जमाल बेग मिर्झा, सार्वजनिक बांधकाम.
या सर.
नाही, आपण
हा हा, बरं बरं.
अरे वो बजाना नीचे बाजा बाजा बजाएंगे नहीं फकीरा मेंबर.
हा हा
प्रशांत तुम्ही इकडून येऊन जाता इकडनं.
हा, येऊ राहिले. ओके.
नाही झाले का मीटिंग?
त्यानंतर श्री करण ईश्वरसिंग पाटील.
न्याय दिला गेला ना स्वतःला.
त्यानंतर श्री योगेश खंडेलवाल. त्यानंतर सौ स्वाती अजय शिंदे. त्यानंतर सौ रुपाली प्रभाकर चौधरी.
हा, अजय दादा या या. आहे.
दीपक दादा नफ्यामध्ये वार्डाला बरोबर घेऊन घेतलं बा. दीपक दादा नफ्यात आहे. हो.
हा, या.
चौधरी मॅडम. सौ रुपाली प्रभाकर चौधरी या.
रुपाली ताई या.
यांच्यातर्फे आयोजित हिंद दी चादर हा एक कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम जो आहे तो श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांचं तेवीसवी शहीदी एव श्री गुरु गोविंद सिंगजी यांचा तेवीसवा गुरुदागद्दी सभाब्दी च्या अनुषंगाने हा कार्यक्रम आयोजित आहे. हा दिनांक चोवीस व पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत मोदी मैदान, नांदेड वगाळा सिटी, नांदेडमध्ये हा कार्यक्रम जो आहे तो होणार आहे. तरी सर्व समाजाच्या सर्व समाज बांधवांना ही विनंती आहे की या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थिती नोंदवावी.